श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. मग खूप जण म्हणतात, दादा आम्ही तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण केलं तर चालेल का? तीन दिवसाचं पारायण, एक दिवसाचं पारायण कोणी करावं, घरी केलं तर चालेल का? याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले गुरुचरित्र पारायण हे नुसतं वाचून संपवायची गोष्ट नाहीये, हे लक्षात ठेवा. खूप जण काय करता, नुसतं एक जण माईकवर बोलत असतो, तो काय शब्द उच्चारतो तो दुसऱ्यांना पण कळत नाही काही. आणि जे नवीन असतात पारायण करण्यामध्ये, जे नवीन असतात त्यांना तेवढी स्पीड नसती, ते पहिलेच घाबरलेले असतात. आणि माईकवर किंवा कोणी याच्यावर जर फास्ट पारायण करत असेल तर समोरच्याला काहीही समजत नाही आणि बाकीचे नुसते बोट फिरवतात. असं कधीही करू नका. त्यापेक्षा म्हणतो मी, गुरुचरित्र तुम्ही केलं नाही तर चालतं. जोपर्यंत तुमच्या मुखातून शब्द पडत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः गुरुचरित्र वाचत नाही, तोपर्यंत गुरुचरित्र तुम्हाला समजणारच नाही. मग एक दिवसाचं किंवा मग तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण घरी केलं चालतं का? कसं असतं माहिती का, एक दिवसाचं पारायण किंवा तीन दिवसाचं पारायण ते घरी कधीही करू नये, घरी नाही करायचं. त्याचं कारण सांगतो मी का बरं नाही करायचं घरी. हे एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण हे गाणगापूर इथे संगमावर करा, संगमावर. खूप जण म्हणतात, मग दादांचे खूप जणांचे फोन आले की दादा मग आम्ही मंदिरामध्ये करू का, दत्त मंदिरात करू का, मठामध्ये तीन दिवसाचं करू का? कसं आहे, तुमचं मन स्थिर झालं पाहिजे. माता भगिनी महिला पण म्हणतात की दादा आम्ही घरी तीन दिवसाचं पारायण करू का? एक दिवस सात दिवसाचं पारायण करण्यासाठी कमीत कमी मला स्वतःला सात दिवसाचं पारायण जरी असलं तर कमीत कमी मला स्वतःला तीन ते चार तास लागतात. मोठं गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र वाचायला सात दिवसाचं पारायण जर केलं, मोठं गुरुचरित्र जर वाचलं तर तीन ते चार तास लागतात. आणि दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र जर मी जरी वाचलं तर मला दोन घंटे लागतात, दोन ते अडीच घंटे. विचार करा, मोठं गुरुचरित्र वाचायला तीन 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 साडेतीन घंटे आणि जर छोटं गुरुचरित्र वाचलं तर दोन ते अडीच घंटे लागत असतात. छोटं म्हणजे काय, दिंडोरीपर्यंत, ते पण मी वाचलेलं आहे, त्याच्यामुळे तेवढा वेळ लागतो. का बरं वेळ लागतो? काही काही जण असे आहेत त्यांना फक्त दीड घंट्यामध्ये ते गुरुचरित्र वाचतात, काही काही जण असे आहेत ते एक घंट्यामध्ये वाचतात. माता भगिनी आहे ते दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचतात, एक घंट्यामध्ये ते संपून टाकतात एका दिवशी, एक ते नऊ अध्याय. गुरुचरित्र ही संपवण्याची गोष्ट नाहीये. सगळ्यांना कळकळून आजोळून विनंती आहे, वाचून तुम्ही काय तीर मारणार नाहीये. वाचल्यानंतर पटकन वाचन झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांच्या निंदा करणार, नालस्ती करणार, दुसऱ्यांना नावं ठेवणार, असं करू नका.
आपण गुरुचरित्र वाचतो वर्षातून दोन वेळा. जे प्रत्येक महिन्यात वाचत असेल ते खूप चांगले, नाही तर नॉर्मली लोक फक्त स्वामी पुण्यतिथी आणि दत्त दत्त जन्मोत्सव यावेळी दोनच वेळा गुरुचरित्र स्वामी वाचतात. मग गुरुचरित्र वाचताना तुम्हाला वेळ लागू द्या. तुम्ही नवीन असो किंवा तुम्हाला सेवेत पन्नास वर्ष झालेले असो, काही काही जण सत्तर वर्षाचे सेवेमध्ये, पण नुसते बोट फिरवतात ते. बोट फिरून नाही समजणार गुरुचरित्र आपल्याला. आणि घरामध्ये आपण जर खूप जण म्हणणार की दादा आम्ही घरी एक दिवसाचं वाचतो तीन दिवसाचं, घरी कधीच करायचं नाही. आपले घरातली वास्तू एवढी पवित्र नसते, कोणी असू दे, घरातली वास्तू एवढी पवित्र नसते. परत आपल्याला गुरुचरित्र वाचण्याचा एक्सपिरियन्स पाहिजे. किती जरी एक्सपिरियन्स असला, मी माझ्या घरी स्वतः मी स्वतः माझ्या घरी तीन दिवसाचं कधी गुरुचरित्र वाचलेलं नाही. एक दिवसाचं लांबच राहिलं, तीन दिवसाचं पण नाही वाचलं. का बरं? कारण की घरी वाचायला तेवढं आपलं मन स्थिर पाहिजे. मन स्थिर नाही होत घरामध्ये आपलं. तुम्ही किती वाजता वाचा, तीन वाजता वाचा, चार वाजता वाचा, सकाळी मन स्थिर घरी होत नाही आपलं. घरी पारायण करायचं असेल तर सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करावं, तीन दिवसाचं करू नये. गाणगापूरमध्ये संगमावर तिथे जाऊन तुम्ही तीन दिवसाचं पारायण करू शकता. कस काय? कारण की तिथे प्रत्यक्ष दत्त महाराज बसलेले. घरी काऊन नाही? मग घरी पण आहे, घरी नाही होणार. घरी दोष असता. कोणाचे कोणी चार दिवसाचे प्रॉब्लेम कोणी कोणी पाळतच नाही, कोणीच पाळत नाही चार दिवसाचे प्रॉब्लेम. मी तर म्हणतो कोणी चार दिवसाचे पाळत नाही, कोणी कोणी घरामध्ये नॉन व्हेज खाता, हे खाता, घरामध्ये वादविवाद, भांडणं, किरकिर, घरामध्ये लोकांना सहन होत नाही. कोणी गुरुक्षेत्र पालन करत असेल तर लोकांना सहन होत नाही. लोक म्हणतात काय देव देव करतोय. हे वास्तव आहे, वास्तव. तरी पण काही काही माता भगिनी म्हणतात की नाही मला करायचंच आहे. तसे एक दोन माता बहिणीचे अनुभव आहे. त्यांना मी सांगितलं की तुम्ही एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं घरी गुरुक्षेत्र वाचू नका, तरी पण त्यांनी वाचलं, म्हणजे वाचायला सुरुवात केली. एका त्यांनी वाचायला सुरुवात केली, तिचं जे डोकं आहे ते बधीर झालं. बधीर म्हणजे काय, तिला समजतच नव्हतं काय वाचतोय आपण. ती दोन तीन घंटे बसली, नंतर ती उठली, तिने वा वाचलंच नाही. नंतर एक दुसरी एक सेवेकरी ते होती, तिने पण तीन दिवसाचं चालू केलं. पहिले पहिले जोश जोश मध्ये वाचतो माणूस, पण इतक्या वेळ महिला भगिनी बसू शकत नाही. महिला नाही, पुरुष पण बसू शकत नाही इतक्या वेळ. आपलं मन स्थिर नाही होत ना, कस काय बसणार तुम्ही? दहा मिनिटं जप करायला माणूस जप करत नाही दहा मिनिटं, तर ते तीन दिवसाचं गुरुचरित्र घरी वाचणं म्हणजे अवघड आहे. म्हणून वाचू नका. जी मागं चूक केली असेल ते सोडून द्या.
कोणी वाचू शकतं, त्याला पद्धत आहे, कोणी वाचू शकतं, ज्यांनी ज्यांचं त्यांनी खूप पारायण केलेली आहे, ज्यांची बसायची क्षमता आहे, नुसतं बसून नाही, मन स्थिर असणं, हलायला पण नाही पाहिजे, मांडी पण नाही हलायला पाहिजे, त्याच्याकडून होईल त्यांनीच करावं, नाही तर अन्यथा सात दिवसाचं छान करावं. आणि घरी तर एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं घरी पारायण करूच नाही शक्यतो करू. घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष खूप त्रास असतो. त्याच्या त्याच्याऐवजी तुम्हाला करायचंय तीन दिवसाचं, तुम्ही गाणगापूरमध्ये जा, संगमावर तिथं जावं, तिथं स्नान करावं, महाराजांना औदुंबरा प्रदक्षिणा करावी आणि तीन दिवसाचं आपण पारायण तिथं करू शकतो किंवा एक दिवसाचं करू शकतो. कारण की तिथलची एनर्जी आहे ती एनर्जी वेगळी आहे, आपल्या घरची एनर्जी वेगळी. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी वादविवाद, भांडणं, किरकिरी हे चालूच असतं. मग याच्यामध्ये तुम्ही टीव्ही चालू असणार आहे, मुलं गोंधळ करणार, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आता मुलं गोंधळ करणार, त्रास देणार, इतक्या याच्यामध्ये तुमचं गुरुचरित्र वाचायला मन लागणार नाही. सात दिवसाचं करू शकता, सात दिवसाचं करायचं तर सकाळी पारायण करायचं, सात दिवसाचं सकाळी करायचं. आपलं मन लागलं पाहिजे, आपण मोठ्याने गुरुचरित्र वाचलं पाहिजे. गुरुचरित्र पारायण करताना आता सगळ्यांनी पाणी पिलं तरी चालतं. आता उन्हाळा आहे, आता पण मी बोलतोय तुम्हाला पण घशाला थोडं हे होतंय, प्रत्येकाने पाणी पिऊ शकता, खडी साखर खाऊ शकता. आणि एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण एका सेवेकरीताईंनी केलं होतं, पण ते अर्धवटच झालं, त्यांना त्रास झाला आणि घरामध्ये बाधा होती, करू देत नाही ते. दुसऱ्या एका सेवेकऱ्याने तीन दिवसाचं केलं, त्यांना रात्री स्वप्न पडू लागले की असं करायला चालत नाही, कारण की ती सेवेकरी त्यांनी स्वतः सांगितलं की एक वेळ सोडायची, दोन वेळ सोडायची, त्यांना वाचन करताना झोप यायची, वाचू देत नव्हतं ते. ती जागा आहे, ती जागा वाचू देत नाही. म्हणून घरी करायचं असेल तर शांतपणे सात दिवसाचं पारायण करायचं. सात दिवसामध्ये तुम्हाला मी म्हणतो दिंडोरपर्यंत गुरुचरित्र वाचत असेल महिला सेवेकरी, तुम्हाला दीड तास लागत असेल नॉर्मली, दोन तास लागू द्या, पण छानपैकी प्रत्येक शब्द ना शब्द आपल्या मुखातून वाचला गेला पाहिजे. श्री गणेशाय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, प्रत्येक शब्द ना शब्द आपल्या गुरुचरित्रातला वाचला गेला पाहिजे. नुसते बोट फिरवायचे नाही. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात, तुमचे गुरुचरित्र पारायण किती झालेले असेल, पन्नास, शंभर, तरी पण प्रत्येक वेळेला गुरुचरित्र पारायणामध्ये नवीन शक्ती आहे, नवीन ऊर्जा आहे आणि नवीन ताकद आहे. प्रत्येक वेळा आपल्याला नवीन गोष्टी वाटतात. म्हणून मन शांत ठेवून महाराजांना म्हणायचं, महाराज मी तुमच्या समोर बसले, माझ्याकडून छान पारायण करून घ्या, ना गडबड ना काहीच नाही. आपण पिक्चरला जातो, <clears throat> पिक्चरला कसं तीन तास बसतो, मन स्थिर असतं ना आपलं, तीन तास छानपैकी बसतो. मग तसं गुरुचरित्र वाचन करताना आपलं मन स्थिर पाहिजे. मनामध्ये कोणतीही भीती, ताणतणाव, पोथी संपण्याची भीती किंवा नुसतं वाचून संपवायचं तसं नाही पाहिजे. तसं कधीच करायचं नाही, तसं कधीच करायचं नाही. मनापासून गुरुचरित्र पारायण करावं. घरी एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण करू नका, सात दिवसाचं पारायण करावं. तुम्हाला करायची इच्छा असेल तर गाणगापूर इथे जावं, तिथं तीन दिवसाचं एक दिवसाचं पारायण करू शकता. आणि विषयाची परीक्षा पाहायची गोष्ट आहे. आता खूप जण महिला समिती म्हणतात, नाही दादा आम्ही करतो, आम्ही हे करतो. इतक्या वेळ बसणं शक्य नाहीये. आणि ते आपल्याला शक्ती, आपली घरची शक्ती, आपल्याला प्रत्येकाला आपली घरची शक्ती माहिती असते. घरामध्ये बिनकामी वाद विवाद करून काही फायदा नाहीये. कारण खूप जण म्हणतील की सगळे काम धंदे करून काय नुसते पोथी वाचत बसले, असं पण होतं. त्याच्यामुळे थोडं मन स्थिर करून सकाळीच पारायण करून घ्यायचं. घरी एक दिवसाचं, सात दिवसाचं, तीन दिवसाचं करू नका, सात दिवसाचं करावं घरी करायचं असेल तर, आणि छानपैकी वाचावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.